आई कुठे काय करते या मालिकेने सर्वांच्याच मनावर राज्य केले आहे. प्रेक्षकांची ही आवडती मालिका झालेली आहे. या मालिकेतील प्रत्येक कलाकाराने त्याचे काम उत्तमरित्या पार पाडलेले आहे. त्यामुळे त्यांचे खरे खरे जोडीदार कोण आहे, चला तर आज जाणून घेऊया. या मालिकेतील सर्वांची आवडती अश्विनी महागडे म्हणजेच अनघा हिचा खरा जोडीदार कोण आहे तुम्हाला माहीत आहे का? तिने गेल्या काही वर्षामध्ये तिच्याच नात्यातल्या एका व्यक्तीसोबत लग्न सोहळा पार पडला, तोही एक अगदी साध्या पद्धतीने. तिच्या पतीचे नाव निलेश जगदाळे आहे. त्यांना एक मुलगीसुद्धा आहे. अश्विनी तिच्या पोस्टवरून नेहमी चर्चेत असते. ती शिवरायांची खूप मोठी भक्त आहे. त्यानंतर आपल्या सगळ्यांचा लाडका आशुतोष म्हणजेच ओमकार गोवर्धन याचे सध्या तरी लग्न झालेले नाही, परंतु अक्षया गुरव नावाची त्याची गर्लफ्रेंड होती, जिने अनेक मालिकांमध्ये काम केलेले आहे आणि लव लोचा या मालिकेमध्ये दोघांनी एकत्र काम केलेले होते. परंतु काही दिवसानंतर त्या दोघांचाही ब्रेकअप झाला आणि अक्षया गुरवचे सुद्धा आता लग्न झालेले आहे. काही दिवसांपूर्वी ओमकार गोवर्धनचे नाव मुक्ता बर्वे सोबतसुद्धा जोडले गेलेले होते, परंतु ओमकारची सध्या तरी खरी गर्लफ्रेंड कोण आहे हे अजून तरी कोणाला कळलेले नाही. त्यानंतर रुपाली भोसले हिच्या सौंदर्यापुढे तर सगळेजण घायाळ आहेत. या मालिकेतील संजना म्हणजेच रुपाली भोसले हिचा खऱ्या आयुष्यातील जोडीदार कोण आहे हे जाणून घेण्याची उत्सुकता सर्वांनाच असते. खरं तर रुपाली भोसलेचे लग्न झालेले होते आणि त्यानंतर ती फॉरेनला गेली, परंतु तिच्यावर अनेक अत्याचार झाले आणि ती परत इंडियाला आली आणि त्यानंतर तिचे नाव अंकित मगरेसोबत जोडले गेले. तिचे मिलिंद शिंदेसोबत लग्न झालेले होते. अंकित मगरेने तिला प्रपोजसुद्धा केले. दोघांनी भरपूर वेळ एकत्र गाठला, परंतु काही दिवसानंतर दोघांचाही ब्रेकअप झाला. दोघेही जण बिग बॉस 4मध्ये जेव्हा आले तेव्हा अंकित मगरेने तिला पायावर बसून प्रपोजसुद्धा केलेले होते. रुपाली भोसलेचे लग्न मिलिंद शिंदेशी झाले होते, परंतु ते फार काळ टिकले नाही. त्यानंतर या मालिकेतील अनिरुद्ध म्हणजेच मिलिंद गवळी हा तर सर्वांनाच माहीत आहे. स्वतःच्या ॲक्टिंगमुळे तो सर्वांच्या चर्चेत आलेला आहे. याचेसुद्धा लग्न झाले आहे व मिलिंद गवळीला एक मुलगीसुद्धा आहे, जिचे लग्न मागच्या वर्षी झाले. मिलिंद गवळीच्या बायकोचे नाव दीपा गवळी आहे. त्यानंतर आपल्या सगळ्यांची लाडकी म्हणजेच अरुंधती, हिचे खरे नाव मधुराणी प्रभुलकर आहे. यांची स्वतःची ॲक्टिंग एजन्सी आहे. हिच्या पतीचे नाव प्रमोद प्रभुलकर आहे. मधुराणी प्रभुलकर आणि प्रमोद प्रभुलकर यांची मिरॅकल नावाची ॲक्टिंग एजन्सी आहे.